त्यांच्या मनामध्ये काहीतरी संभ्रम आहे आणि ते सामान्य माणसाच्या मनामध्ये काहीतरी संभ्रम निर्माणाचं काम करतात. त्यात महत्त्वाची गोष्ट अशी झाली आहे की जे हैदराबाद गॅजेटियर सरकारने लागू केले ते लागू होऊ शकत नाही असं काही लोक म्हणत आहेत. नव्हे तर ते वारंवार त्याच्यावर काहीतरी पुरावे देत आहेत. मात्र मला असं वाटतं की आपण जी लढाई लढली, मराठा समाज पूर्ण ताकदीने मुंबईमध्ये जाऊन जी लढाई त्या ठिकाणी आपण लढली, जो गुलाल आपण त्या ठिकाणी उधळला तो योग्यच आहे. त्याचं कारण असं की ज्या 5 मागण्या मान्य झाल्या त्याच्यापैकी 4 मागण्या ज्या आहेत त्या महत्त्वाच्या होत्या, त्या देखील महत्त्वाच्या होत्या. मग त्यामध्ये आत्महत्या केलेली असेल किंवा मग त्यामध्ये त्यांना मदत निधी मिळणं असेल, त्यांना नोकरी मिळायचं असेल, शिंदे समितीची मुदतवाढ असेल, जे कुणबी प्रमाणपत्र सापडले त्याच्यामध्ये अजून पारदर्शकता असेल किंवा ते लवकरात लवकर कशा पद्धतीने करता येईल ती गोष्ट असेल, अशा एक ना अनेक गोष्टी आणि महत्त्वाचं म्हणजे मराठ्यांचा स्वाभिमान या ठिकाणी. आणि मग तुमची जे लोक सांगत आहे की काही फायदा झाला नाही, हैदराबाद गॅजेटियर लागू झालं नाही, तर अजून मराठ्यांना संघर्षाची सवय आहे, अजून कुठं काय गेलंय, अजून आपण लढू शकतो, अजून ते नेतृत्व आपलं आहे ना. मग कोणाचं काय असं म्हणणं आहे का की बा तिथंच उपोषण करून तिथंच सगळ्या काही गोष्टी संपवायला पाहिजे होता? मी तर याचिका करते, ज्यांनी कोर्टामध्ये याचिका केली त्यांचा धन्यवाद व्यक्त करेल की त्यांनी याचिका दाखल केल्यामुळे हा निर्णय लवकर लागला आहे. ज्या लोकांनी याचिका दाखल केली होती आपल्या आरक्षणाविरोधामध्ये किंवा आंदोलनाच्या परवानगीविषयी, त्यामुळे कोर्टाने सरकारला झापलं आणि सरकार पळत येऊन या ठिकाणी लवकर मागण्या मान्य झाल्या. मग असं असताना जर तुम्ही म्हणत असाल की काहीच हाती लागलं नाही तर पुन्हा जाऊ, पुन्हा लढू. एका दिवसाचा हा संघर्ष नाहीये. सांगितलं की एकदा खाल्लं तर गळ्यात फसतंय, नाहीतर मग धेंडाळी लागतंय, त्या पद्धतीचा हा कार्यक्रम आहे. थोडं थोडं खावं लागतं, त्या पद्धतीचा हा कार्यक्रम आहे. विशेष म्हणजे समाज एक झालेला आहे, समाज एकत्र आलेला आहे. मग असं जर असेल, ओबीसीचे नेते का ओरडतायत, ते का म्हणतायत आपलं आरक्षण गेलं, याचा अर्थ याच्यात राजकारण होतंय का, किंवा जे इकडनं बोलतायत त्यांना ही गोष्ट मान्य नाहीये का? हे मान्यच करावं लागेल, कारण कोणीही करत नसताना या माणसांनी त्या ठिकाणी जाऊन एवढ्या मागण्या मान्य करून घेतलेल्या आहेत, फुल ना फुलाची पाकळी. आणि सामाजिक एक गोष्ट बघितली, सामाजिक दृष्टीने जर बघितलं तर असं लक्षात येतं की मराठा समाज मुंबईमध्ये 5 दिवस ठाण मांडून बसला. ज्याप्रमाणे आदिलशाहीने, ज्याप्रमाणे मुघलांनी मराठ्यांना छळलं, त्याप्रमाणे सरकारने छळण्याचा प्रयत्न केला. तेव्हा मराठ्यांनी युद्धजन्य परिस्थितीमध्ये ज्याप्रमाणे घरून रसद पुरवली होती, त्याप्रमाणे आमच्या बायका लेकरांनी, आया बहिणींनी चपात्या थापून चटणी टाकून मराठ्यांना मुंबईत पोहोचवल्या, भारताच्या आर्थिक राजधानीमध्ये. आणि हे सगळं मराठ्यांनी करून दाखवलं. मराठ्यांचं आंदोलन अत्यंत यशस्वी झालेलं आहे. राहिला विषय कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा, हैदराबाद गॅजेटियरचा, जर ते झालं नसेल, त्याच्यामध्ये काही घोळ असेल, त्याच्यामध्ये स्पष्टता नसेल, तर त्यासाठी पुन्हा आंदोलन करता येईल, त्यासाठी पुन्हा संघर्ष करता येईल. त्यासाठी संघर्ष योद्धे अजून आहेत आपले मनोजदादा जरांगे पाटील. त्यामुळे कोणीही संभ्रम निर्माण करू नये. जरी हा कायदा लागू झाला नसेल, मराठ्यांना फसवलं असं म्हणता येत नाही. उलट कालच्यापेक्षा आज काहीतरी वेगळं झालं, आपण पुढे जातो आहोत, आपण संघर्ष करतो आहोत, आपण एकत्र येतो आहोत, हे मात्र तेवढं मला महत्त्वाचं वाटतं. एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.